गुडघेदुखी, गुडघे सुजणे, कंबर पाठ मान दुखणे, मणक्याची चकती सरकणे, झीज होणे, हातापायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, फ्रोझन शोल्डर किंवा पॅरालिसिस या सगळ्या वेदनांवर आता आयुर्वेदिक उपाय. विजयी भव आयुर्वेद गुडघे व मणक्यांच्या विकारावर विशेष आयुर्वेदिक उपचार केंद्र, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI, पुणे, त्रिमूर्ती चौक, धनकवडी, मुंबई, दादर पश्चिम. आजच संपर्क करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. आरती मोरे प्रचारार्थ पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची जंगी बैठक. आरती मोरे यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जोरदार प्रचार बैठक घेत भाजपाच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. विकास, स्थैर्य आणि जनहितासाठी भाजपलाच संधी देण्याची साद त्यांनी मतदारांना घातली.
सुरुवातीला मी माफी मागतो की मला थोडा उशीर झाला, पण आज सकाळी 5:30ला ट्रेनने उतरल्यापासून कंटिन्युअस सातत्याने कुठे SANGLIचे आमदार सुधीरदादा थोडे आजारी आहेत, कुठे आहेत, त्यांना भेटायला जाणं. परवा SANGLIमध्ये मोठा ॲक्सिडेंट झाला, जवळजवळ 30 जण जखमी झाले, त्यांना भेटायला जाणं. मग नांदऱ्याला जैन समाजाचा एक मोठा कार्यक्रम होतो, काही लाख लोक आले, तिथे जाणं. आणि पलूस कडेगावमध्ये 8 सभा करून मी खानापूरमध्ये प्रवेश केला, त्यात एक झाली, आता दुसरी आहे. अजून 2 करून मला कोल्हापूरला एका कार्यक्रमाला पोचायचं. त्या सगळ्यात थोडा उशीर झाला आहे, मला माफ करा. 7 तारखेला महाराष्ट्रामध्ये एकूण 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत. आधी त्या 5 तारखेला होत्या. स्वर्गीय अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण दुखवटा घोषित केला आणि स्वाभाविकपणे फटाके, प्रचार फेऱ्या असं सगळ्याच आपण बंद केलं. ती आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. निवडणूक आयोगाला असं वाटलं की याच्यातून उमेदवारांना भेटायला वेळ कमी मिळेल, म्हणून त्यांनी 2 दिवसांनी निवडणूक अजून वाढवली. जवळजवळ इतिहासात पहिल्यांदा असं झालं. नॉर्मली निवडणूक कार्यक्रम घोषित केला काका मागे ऐकू येते, साधारणतः निवडणूक कार्यक्रम घोषित केला की तो बदलायचा नसतो, पण परिस्थिती इतकी अपवादात्मक निर्माण झाली, त्यामुळे 7ला वोटिंग आहे, 9ला काउंटिंग आहे. त्यातून 1-2 दिवस आपल्याला मिळाले. आज 3 तारीख तर संपली. 4, 5, 6 असे 3 अख्खे दिवस आपल्या हाताशी आहेत. आणि त्यामुळेच प्रत्येक जिल्ह्याचा ज्यावेळेला सर्वे रिपोर्ट येतो, एक येतो एजन्सीचा की ज्यांना काम दिलेलं असतं की तुम्ही जरा अंदाज घ्या की काय स्थिती आहे. एक येतो पोलिसांचा. मी जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे तो रोज रात्री मला मिळतो.
ती कार्यपद्धतीच आहे, कारण पालकमंत्री हा त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्री मानला जातो. तर ते दोन्ही रिपोर्ट पाहिल्यानंतर काल राज्याचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी 2 ठिकाणी मिटिंग केली. एक कराडला केली, कोल्हापूर, SANGLI, सातारा, एक पुण्याला केली, पुणे आणि सोलापूर. त्या रिपोर्टमधून त्यांनी हा पाचही जिल्हा, कोल्हापूर, SANGLI, सातारा, पुणे, सोलापूर, 12पैकी 5 जिल्हे आणि खूप महत्त्वाचे जिल्हे, त्या पाचही जिल्ह्यामध्ये 10-10 जागा अशा काढल्या की यावर थोडा भर दिला तर आपण एकदम पुढे जाऊ. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक 20-22 जागा आता अशा आहेत की ज्या गेल्या पुढे, पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये 30-32 लागतील, म्हणजे 10-12 जागा अजून अशा आहेत की तिथे थोडा पुश केला सगळ्यांनी. 3 दिवस सगळेजण पूर्ण वेळ बाहेर पडले. बायकोला सांगितलं की 3 दिवस गावाला चाललो आहे, आमच्या वहिन्यांनी सांगितलं की मी बाहेर चालले, असं करून जरा 3 दिवस मेहनत घेतली तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणखीन एक 8-10 सीटा, 8-10 जागा लागू शकतात. त्यात खानापूरमधल्या 2 आहेत आणि त्यामुळे मी खानापूरमधल्या तरी आम्ही निर्णय केला की चारही ठिकाणी मी येतो. त्या 2 मधली स्वाभाविकपणे ही आहे की जी लेंगरे गट जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये निवडणुकीमध्ये आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत आरती वहिनी संपतराव मोरे. मग 2 पंचायत समिती असतात, एकाला काही गावं जोडलेली असतात, एकाला काही गावं जोडलेली असतात. त्यातल्या एकाला जोडलेल्या आहेत स्वाती संतोष कदम, एकाला जोडलेल्या आहेत प्रियांका किरण साठे. प्रियांका वहिनी पारे पंचायत समितीला आणि स्वाती वहिनी लेंगरेला. आणि सगळ्यांनी मतदान करायचं जिल्हा परिषदेच्या मेन गटाला. तर त्या दोन्ही पंचायत समित्यांमधल्या जी कुठली 20 गावं आहेत ती सगळ्या सगळ्या आरती वहिनींना मतदान करतात. या निवडणुकीच्या प्रचारासाठी व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत. थोडं वेळेची मर्यादा असूनही काही जणांचा उल्लेख केला पाहिजे. नावं घेताना मला नेहमी भीती वाटते की एखादं नाव राहिलं तर खाली उतरताना शर्ट त्यांचा जातो, आम्ही नाही दिसलो का, म्हणून मी अलीकडे एक काढलं की लिहून घ्यायचं, मग सांगता येतं की ते लिहून देणार आणि दिलं मी काय करू, तुझं त्याचं काय वाकडं आहे मला माहिती. वैभवदादा पाटील, तालुका अध्यक्ष दाजीबा पवार, ओबीसी जिल्हा अध्यक्ष संग्राम नाना माने, जिल्हा सरचिटणीस अविनाश चौथे, राजू शेठ जानकर, मनोज डेफर, श्रीकांत अण्णा शिंदे, प्रशांत दादा सावंत आणि उत्तम शेठ कदम अशी व्यासपीठावर उपस्थित सर्व आपले वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेऊन काम करणारे नेते आणि उपस्थित कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनी.
मी आपल्याला 3 दिवसासाठी 2 कामं द्यायला आलो. सगळेच कार्यकर्ते नसतील, काही मतदार पण आहेत. त्या मतदारांना सुद्धा मला 2 कामं द्यायची. पहिलं काम असं आहे की इथून उठलं की अपोजिट पार्टीच्या जो कोणी आपल्या ओळखीचा आहे त्याला चहा प्यायला घरी बोलायचं. तर तुम्ही म्हणाल की अरे ते पण ते वैभवदाना बघितलं तर त्याला संशय येईल, विरोधक का घरी आले. मी सांगतो ना का बोलवायचे. त्यांना चहा गरम करून देऊन असं म्हणायचं की तुम्हाला मतदान लोकांनी का केलं? मग ते म्हणते गांगरून मतदान करावं म्हणजे विकासासाठी मतदान करावं. मग माझा एक मित्राने परवा एक लाईनचीच कविता केली. तो म्हणाला की अरे भाऊ, विकास म्हणजे काय रे भाऊ? तर त्याला दुसरा मित्र म्हणाला, विकास म्हणजे न दिसणारा. विकास म्हणजे काय रे भाऊ? विकास म्हणजे न दिसणारा. आणि निवडणुकीच्या काळामध्ये महाविकास म्हणजे महाविकास आघाडी. त्यांना प्रश्न विचारायचा की 47 साली देशाला स्वातंत्र्य मिळालं, 50 साली आपण घटना स्वीकारली, 51 साली पहिली निवडणूक, ते त्या काळात असतील मला वाटतं 51ला, हा पहिली लोकसभा 51ला झाली.
सिनियर आहे सगळे.
तेव्हापासून दर 5 वर्षांनी लोकसभा होते, विधानसभा होते, जिल्हा परिषद होते, पंचायत समिती होते, ग्रामपंचायत होते, विविध कार्यकारी सोसायटी, जिल्हा बँक, साखर कारखाना, सगळ्या निवडणुका तुम्हीच जिंकत होता ना. 95 ते 99 युती, मनोहर जोशी मुख्यमंत्री, गोपीनाथराव उपमुख्यमंत्री, तो मध्ये सरकार गेलं. 14 ते 19 महायुती, देवेंद्र मुख्यमंत्री, पुन्हा सरकार गेलं. 22 ते 24 एकनाथजी, आणि आता 24 पासून 14 महिने झाले देवेंद्र. पण बाकी सगळा काळ दिल्ली सरकार तुमचं, आधी नेहरू, मग शास्त्री, मग इंदिरा गांधी, मग राजीव गांधी, मग नरसिंहराव, आणि मनमोहन सिंग. दिल्ली सरकार तुमचं, राज्य सरकार तुमचं, वसंतदादा पाटील, शिवाजीराव पाटील निलंगेकर, अंतुले, सुशील कुमार शिंदे, बाबासाहेब भोसले, विलासराव देशमुख. देशात सरकार तुमचं, राज्यात सरकार तुमचं, कारखान्यात तुमचं, पतसंस्थेत तुमचं, गावात कार्यक्रम तुमचं. मग तुम्हाला विकास करायला कुठे थांबवलं होतं का? तुमचे हातपाय बांधले होते विकास करण्यासाठी? मग आता कशासाठी मतं पाहिजे? आता तुम्ही म्हणता साहेब, आता तुम्ही असं म्हणताय का की नाही मला आवडतं म्हणून मतदान करा? तुम्ही म्हणताय मला विकास करण्यासाठी मतदान करा. तर असं एक काम मी तुम्हाला देतो की सगळ्या विरोधी पक्षातल्या लोकांना म्हणा की काहीतरी नीट उत्तर द्या, नाही तर फिरणं बंद करा. म्हणजे दादागिरी करू नका. त्यांना म्हणा की तुम्ही कशासाठी मतं मागताय?
गमतीने एखादं उदाहरण सांगायचं झालं तर वर्षानुवर्ष याने काय केलं की मतं झाडून घेतली. एकदा काय झालं की निवडणुकीला पांढरे शुभ्र कपडे घातले.
Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.